नमस्कार, आपण पाहत आहात सिटीझन न्यूज नेटवर्क. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
लातूर शहरातील ब्रिज स्वीटच्या संदर्भात सोशल मीडियामध्ये आलेल्या माहितीनुसार, ब्रिज स्वीट्सचे प्रोप्रायटर गौरव ब्रिजवासी यांच्याकडून संबंधित माहिती घेण्यासाठी त्यांची प्रत्यक्ष मुलाखत घेतली. ब्रिज स्वीटचे प्रोप्रायटर गौरव ब्रिजवासी म्हणाले की, कारखाना हा मंदिरासारखा स्वच्छ आहे. ग्राहकांना देवासारखे मानले जाते. ग्राहकांना चुकीची वस्तू कधीही देणार नाही. लातूरमध्ये गेल्या चाळीस वर्षापासून ब्रिजची परंपरा आहे. लोकांचा विश्वास आहे असेही ते म्हणाले. ब्रिज स्वीट्सचे प्रोप्रायटर गौरव ब्रिजवासी यांनी दिलेली प्रत्यक्ष मुलाखत याद्वारे संबंधित बाबतीत सिटीझन न्यूज नेटवर्कने त्यांची प्रत्यक्ष मुलाखत घेतली, त्याचा हा वृत्तांत आहे. सिटीजन न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक मासूम खान यांचा लातूर जिल्ह्यातून विशेष रिपोर्ट.
हा सर, दोन तीन दिवस झाले लातूरमध्ये एक चर्चा आहे ब्रिजच्या संदर्भात, पण एक घाणीचं साम्राज्य किंवा अस्वच्छ आहे किंवा विषबाधा होईल हे भीती निर्माण होत आहे त्या माध्यमामध्ये जे आलेलं आहे मेसेज, त्यामुळं आपलं म्हणणं काय आहे सांगा.
सर सर त्या लोकांनी तर त्यांनी जाऊन जाणून पुसून कुठली रेकॉर्डिंग दाखवली आहे आम्हाला बिलकुल खात्री नाही. आमची बिल्डिंग दाखवली आहे आणि मधली रेकॉर्डिंग कुठली दाखवली आहे ते ते त्यांच्याच मनाला माहीत सर. दुसरी गोष्ट, आम्ही कस्टमरला देवासारखा मानतो आणि देवासारखं त्यांना ट्रीट करतो, तर त्यांना आम्ही चुकीची वस्तू देणार नाही कधी. आणि आमचं कारखाना मंदिर प्रमाणे स्वच्छ आहे, कधीही तुम्ही त्याची व्हिजिट करू शकता. आणि हे परंपरा आजपासून नाही सर, चाळीस वर्षापासून लातूरमध्ये ब्रिजची परंपरा आहे सर. लोकांचा विश्वास आहे. लोक येतात आणि म्हणतात की तुमच्याबद्दल आज फेसबुकवर चुकीची ॲड कोणी चालवत आहे सर, तुम्ही त्या ॲडला थांबवा. तर आम्ही हे म्हटलं आहे सर की चुकीची ॲड समोरवाला करत आहे, त्याच्यानं आमची प्रसिद्धी वाढत.
आता जे लोक आपल्याकडे कस्टमर म्हणून येतात त्यांना काय शाश्वती देईल, गॅरंटी काय देणार?
कोणी आज हे तीन दिवसापासून चालू आहे सर, पण आजपर्यंत तीन दिवसामध्ये एक सुद्धा कस्टमरना आम्हाला असं म्हटलं नाही की तुमच्याबद्दल फेसबुकवर गैरसोय चालू आहे की तुमचा कारखाना घाण आहे की आहे. कस्टमरला डोळे बंद करून विश्वास आहे ब्रिजवर की ब्रिजवाला कधीही चुकीचा माल देणार नाही.